वळणावरची माणसं. लेखक डॉक्टर राजेंद्र माने. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण बारा, नाना मामा. त्याचं खरं नाव काय हे मलाही आता नीट आठवत नाही. जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून नाना मामा असंच त्याला सगळे म्हणताना मी पाहत आलोय. खरं तर त्याचं माझं सख्खं असं कोणतंच नातं नाही, पण तरीसुद्धा तो परका कधी वाटलाच नाही. मलाच काय, पण गावात कोणालाच तो परका नव्हता. नाना मामाचं नक्की वय त्यालाही ठाऊक नाही. त्याच्या अंगकाठी आणि प्रकृतीवरून तो आता साठीच्या जवळपासचा वाटतो, पण कधी कधी गप्पा मारताना तोच म्हणतो, गांधी हत्या झाली तेव्हा मी वीस वर्षांचा होतो. खरं खोटं त्यालाच माहीत. आताशी तो थकलाय. दाढीचे खुंट पांढरट झालेत. भुवयांच्या लांब वेड्यावाकड्या केसांना पांढुरकी छटा आलीये. डोळ्यांखालीही सुरकुत्या जाणवायला लागल्यात. माझ्या डोळ्यांसमोर गुडघ्यापर्यंत धोतर, वर बऱ्याच वेळा नुसतीच बंडी, खांद्यावर चौकड्याचा टॉवेल अशा रूपातला नाना मामाच असतो. गावातली कोणतीही व्यक्ती मरण पावली की त्या घरात पहिल्यांदा नाना मामा पोचलेला असतो. त्याला मृत्यूचा वास येतो की काय अशी शंका यावी इतक्या त्वरेने तो तिथं सापडतो. नाना मामाच्या खांद्याला कोणत्याही जातीपातीची शिवाशिव बाधत नव्हती. जेवढ्या सहजपणे तो तिरडी उचलायचा तेवढ्या सहजपणे कॉफिन पण. तिथं कोणताच भेदभाव नव्हता. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, हरिजन मृत्यूबाबत त्याच्यासाठी सगळे सारखे होते. खरं तर नाना मामा अशा प्रसंगांना हजर असायचा, त्यामुळे त्याला दुसऱ्या कुठल्या घरात इतर वेळी शिरताना पाहिलं की पाहणाऱ्याला त्या घरात काही बरं वाईट घडले की काय अशी शंका यायची. नाना मामाची लगबग तर सततच असायची. मेलेला सतराचा असो की सत्तरीचा, नाना मामाच्या चेहऱ्यावर भाव तेच. मृत्यूच्या बाबतीत तो स्थितप्रज्ञ होता. ज्याच्या घरावर तो प्रसंग ओढवला असेल तिथल्यांना मात्र त्यावेळी नाना मामा देवासारखा भासायचा. सांत्वन करत बसणे, पाठीवरून हात फिरवून धीर वगैरे देणे याकडे त्याचं लक्ष नसायचं. घरातल्या बायकांच्या गोंधळाकडे तो पाहायचाही नाही. क्वचित कधी फारच रडारडी झाली तर ओरडायलाही कमी करायचा नाही. त्याचं सगळं लक्ष पुढच्या अंत्यसंस्कारावर लागलेलं असायचं. गाडी आणायला कोण जातंय याची चौकशी करायचा. त्याला त्या घरातून हलून चालणार नसायचं. अंत्यसंस्कार गाडी नेहमी कामात असायची. तिथंही तर नंबर लागलेले असायचे. वाढत्या लोकसंख्येचा भार तिच्यावरही पडलेला होताच. नाना मामाचं सूत्रसंचालन चालू झालेलं असायचं. अरे नंद्या, शिंचा, गाडीकडे जा पहिल्यांदा. तो ड्रायव्हर जागेवर नसला तर उद्याचा दिवस उजडायचा की माहुलीवर जायला.
मग कोण तो नंद्या आणखीन कोणाला तरी बरोबर घेऊन गाडीच्या तयारीला निघायचा. नंद्याचं वय वीसच्या दरम्यान असायचं. मृत्यूच्या घटनेने तो आधीच बिदरलेला असायचा. त्याच्या आयुष्यात असा प्रसंग पहिला दुसराच असायचा. नाना मामाला हे सगळं सवयीचं. अरे खिशात काही पैसे आहेत का गाडीला भरायला? नुसतंच काय निघालास? तिथं काय नुसतं नाव नोंदवून परतणार आहेस का? त्या बिचाऱ्याला किती पैसे भरावे लागतात, काय काय आणावं लागतं याची कल्पना नसायची. बरं, मरणाऱ्याशी त्याचंही फार जवळचं नातं नसायचं. गल्लीतलाच म्हणून तो उपस्थित असायचा इतकंच. घरातून बाहेर पडताना असली काही जबाबदारी एकदम खांद्यावर पडेल असं काही त्याला माहिती नसायचं. पण त्याच्या दुर्दैवाने तो नानामामा समोरच आलेला असायचा आणि त्यातूनही आता खिशातून गाडीसाठी पैसे भरले तर ते परत मिळतील याचा त्याला भरवसा नसायचा. त्या घरातल्या कर्त्या माणसाची ख्याती दिलेले पैसे बुडवण्याबाबत असली की मग अशा गोष्टींचा आणखीनच टेन्शन. तो गप्प बघून मग नाना मामाचा हात स्वतःच्या बंडीच्या खिशात जायचा. चार पाचशे रुपये तो नंद्याच्या हातात टेकवायचा. एक मात्र खरं, कोणाच्या मरणाची बातमी कळली की नाना मामा स्वतःच्या साठवणीचे पैसे बंडीच्या खिशात सरकवूनच बाहेर पडायचा. शक्यतो अशा बाबतीतले पैसे बुडवायचे नसतात असा रिवाज आहे. त्यामुळे सावकाश सवडीने तेरावा झाल्यावर बरेच लोक नाना मामाला पैसे परत करत. पण सोयीस्करपणे बुडवणाऱ्यांची संख्याही काही कमी नव्हती हं. काही घरात रोजचे खायचे वांदे असत. सकाळचं जेवलं तर संध्याकाळी उपवास अशी स्थिती. अशा ठिकाणी मृत्यू दारात पाहुण्यासारखा आला की फार पंचाईत व्हायची. मरणाऱ्याचं दुःख करत राहण्या इतकीच त्याच्या पुढच्या विल्हेवाटीची त्या घराला जास्त चिंता असायची. जिवंतपणी फाटकं तुटकं क्वचित उघडं वागडं राहिलं तर गरिबीच्या नावाखाली माणूस झाकलं जातं, पण मेल्यावर मात्र देह झाकण्यापुरता पांढऱ्या कापडाचा तीन चार मीटरचा तुकडा लागतोच. तिथं गरिबीचं झाकण उपयोगी पडत नाही. अशा वेळी नाना मामाच्या बंडीचा खिसा म्हणजे त्या बिचाऱ्याला कुबेराचा खजिना वाटायचा. नाना मामाच्या या खिशाच्या आधाराने गेलेल्याचं दुःख करायला त्याला अवसर मिळायचा. जेव्हापासून मी नाना मामाला पाहतोय तेव्हापासून अशा प्रसंगात नाना मामाने खर्चासाठी कधी हात आखडता घेतलेला मी पाहिला नाही. गाडीच्या व्यवस्थेला माणूस गेला की मग पै पाहुण्यांना निरोप गेलाय का याच्या चौकशीला नाना मामा वळायचा. कोण जवळ राहतं कोण लांब याची चौकशी व्हायची. मेलेल्याची एखादी मुलगी लांबच्या गावी असायची. कोणीतरी म्हणायचं, तिची वाट बघू नका, फार वेळ लागेल.
नाना मामाला हे मात्र पटायचं नाही. खांद्यावरचा टॉवेल डोक्याला गुंडाळत तो ओरडायचा, ते काय होणार नाही, पोरीला बापाचं तोंड तरी बघू दे, पुन्हा आता गाठ पडणार नाही. या प्रसंगात मात्र सगळीकडे नाना मामाचा शब्द चालायचा. हळूहळू एक एक पाहुणा येत राहायचा. त्या लाटेबरोबर घरातली रडारड कमी जास्त व्हायची. मधूनच रडून रडून कोणाला तरी चक्कर यायची. दारात नाना मामा बसलेला असायचा. कोणीतरी डॉक्टरला बोलवा असं म्हणायचं तसं नाना मामा चट दिशी उठून आत जायचा. काय नको डॉक्टर, कांदा आणा दुरडीतला, असं म्हणत बुक्कीने कांदा फोडून चक्कर येऊन पडलेलीच्या नाकाला लावायचा. हळूहळू तिची चक्कर कमी व्हायची. नाना मामा परत बाहेर येऊन बसायचा. थोड्या वेळाने गाडी यायची. ती लांब गल्लीच्या कोपऱ्याला उभी असायची. गल्लीतलीच चार दोन जाणती माणसं पुढे यायची. तिरडी बांधायला सुरुवात व्हायची. इथंही नाना मामा अनुभवी. तिरडीच्या गाठी ठराविक पद्धतीनेच बांधाव्या लागतात. ते नाना मामाला जमायचं. तो सराईतपणे पटापट गाठी मारायचा. समाधान होईपर्यंत ती भक्कम झालीये का नाही ते ओढून बघायचा. ते बघून कोणीतरी म्हणायचं, एवढं काय बघताय नाना मामा, काय चार दोन माणसं न्यायचीत व्हय? तसं नाना मामा तिरडीवरून शेवटचा हात फिरवत म्हणायचा, मागच्या खेपेला गुरुवाचा शंकर मेला तेव्हा आठवत नाही का? मधनच तिरडीचा दांडा मोडला होता. तसं व्हायला नको. नाना मामा, गुरुवाचा शंकर म्हणजे क्विंटलचं पोतं होतं. असं ना, पण पुण्यांदा तसं व्हायला नको. मग कापड आणलंय का? गुलाल फुलं कुठं आहेत? उत्तर दक्षिण दिशा कुठली? पीठ बरोबर घेतलंय का नाही? याच्या चौकशा करत सगळं सामान व्यवस्थित आहे ना हे तपासून बघायचा. तोपर्यंत प्रेत बाहेर आणून त्याला आंघोळ घालण्याचा कार्यक्रम चालू व्हायचा. परत नव्या जोमानं रडण्याचे सूर निघायचे. एखादा भटजी ज्या निर्विकारपणे लग्नाचा अंतरपाट धरत असतो तितक्याच निर्विकारपणे नाना मामा प्रेताच्या अंगावर पांढरं कापड बांधून वर गुलाल फुलं व्हायचा. तिरडीवर प्रेत बांधायलाही पुन्हा तोच पुढं असायचा. सगळ्यांचे नमस्कार करून झाल्यावर पुन्हा पुढच्या बाजूला खांदा द्यायला नाना मामाच असायचा. गल्लीच्या कोपऱ्यापर्यंतही अंत्ययात्रा जायची. कोपऱ्यावरच्या गाडीत तिरडी चढवून सगळे व्यवस्थित बसलेत की नाहीत हे बघून मग नाना मामा ड्रायव्हरला म्हणायचा, जाऊ द्यात.
अंत्यसंस्कार गाडीच्या ड्रायव्हरची आणि नाना मामाची दोस्ती असायची. गावातल्या अशा बऱ्याचशा प्रसंगात नाना मामा हजर असायचाच. ड्रायव्हरचंही तेच काम. गाडीतलं प्रेत, बसलेली माणसं या सगळ्यांना विसरून त्या दोघांच्या गप्पा चालू व्हायच्या. दोघांच्याही मनावर या मरणाचा ताण नसायचा. एका अर्थाने हे दोघेही मला मृत्यूदूतच वाटायचे. बंडीच्या खिशातली तंबाखूची पुडी बाहेर निघायची. नाना मामा तळहातावर तंबाखू घेऊन चुन्यात मळून ती ड्रायव्हरच्या हातावर द्यायचा. एक चिमूट स्वतःच्या दाढेखाली सरकवायचा. आज कितवी खेप? नाना मामा ड्रायव्हरला विचारायचा. कारण या गाडीला काम खूप असायचं. आजूबाजूच्या उपनगरांमधूनही वर्दी असायची. सकाळपासून सहावी, शाहूनगरातल्या दोन आणि गेंडामाळच्या तीन. याच्या आधीच गोडोलीतली म्हातारी पोचवून आलो, निर्विकारपणे ड्रायव्हर सांगायचा. त्याच्या दृष्टीने माणसांची मरणं म्हणजे फक्त खेपांचे आकडे. क्षणभर ड्रायव्हिंग सीटवर डोक्यावर शिंग, गळ्यात रुमाल, गालांवर केसांचे मोठे कल्ले असलेला यमदूत बसलाय असंच ते सगळं ऐकून वाटायचं. नाना मामा ते सगळं ऐकून फक्त मान डोलवल्यासारखं करायचा. तंबाखू दाढेखाली विरघळायला लागलेली असायची. तिची नशा अनुभवत क्षणभर त्याचे डोळे मिटले जायचे. या अमावशेला दहा खेपा झाल्या. माणसं लई मरायला लागलीत आणि थोड्या दिवसात ही एक गाडी पुरेल असं वाटत नाही. अमावस्या पौर्णिमेला माणसासनी काय होतंय कळत नाही. चायला घरघर दोन दोन दिवस आधी लागती, पर मरतेत अमावस्या चालू झाल्यावर. मग करा शांती. आईला माणसाची मरायची वेळ सुद्धा बघतात, चांगली की वाईट. मरायची वेळ चांगली कशी म्हणायची? नाना मामाची स्वतःची काही मतं असायची. तो फारसा आस्तिक नव्हता. परंपरावादी तर अजिबात नव्हता. मेल्यावर दहावा तेरावा त्याला मान्य नसायचा. तेराव्याला नैवेद्याचे केलेले जिन्नस बघून तो वैतागायचा. कशाला मेल्यावर आता एवढी लांबड? जिवंत असताना सुखानं चार घास मुखात घाला ते खरं. आता या सगळ्याचा काय उपयोग? मेलेला काय जेवायला येणार आहे का? पण ही त्याची वैयक्तिक मतं असायची. ती तो कोणावर लादायचा नाही. स्मशानात पोचल्यावर चिता रचणे याबाबत नाना मामाचं मार्गदर्शन चालू व्हायचं. मोठी लाकडं खाली घाला रे, ओली लाकडं देऊ नको म्हणाव त्याला. चारी बाजूला चार उभी लाकडं रोवा रे, म्हणजे चिता खचत नाही.
नाना मामाची चिता रचणं म्हणजे भक्कम चिरेबंदी वाडा बांधल्यासारखा प्रकार असायचा. कशीही वेडीवाकडी लाकडं रचलेली त्याला आवडायची नाहीत. प्रेत चितेवर चढवून कणकेचे पिंड जागच्या जागी ठेवून अग्निडाग देईपर्यंत नाना मामाचं सूत्रसंचालन चालूच असायचं. चिता पेट घ्यायची. लांबवर अंतरावर माणसं बसलेली असायची. जो भाग पेट घ्यायचा नाही त्यावर मधूनच नाना मामा रॉकेल ओतायचा. वातावरण थोडं सैल झालेलं असायचं. यावेळी मात्र नाना मामा गप्प गप्प दिसायचा. कुठली तरी अनामिक वेदना त्याचा चेहरा झाकोळून टाकायची. त्यातल्या त्यात तो चितेजवळ असायचा. चितेच्या धगीने त्याचा चेहरा लालसर दिसायचा. चितेच्या ज्वाळांकडे तो एकटक पाहत राहायचा. आयुष्यभर व्रत घेतल्यासारखा गेली कित्येक वर्षे नाना मामा हे काम करतोय. गरिबी, श्रीमंती, जातपात कसलाही भेद न बाळगता नाना मामा जाणाऱ्या प्रत्येकाला खांदा देतोय. नाना मामाची ही जगावेगळी श्रीमंती आहे. पापपुण्याच्या हिशेबात या बाबतीत चित्रगुप्ताच्या वहीत नाना मामाचा क्रमांक फार वरचा लागेल. वैयक्तिक आयुष्यात दोन खणी घर, फाटकं जुनेर जोड लावून नेसणारी गाईसारख्या मृदू स्वभावाची कृश बायको, यापेक्षा सांगण्यासारखं त्याच्याकडे काही नाही. दोन खणी घराच्या रस्त्याजवळच्या खणातच त्याचं किराणा मालाचं दुकान आहे. पाच सात डब्यात थोडाफार माल आहे. गोळ्या बिस्किटांच्या चार पाच बरण्या आहेत. कोपऱ्यात गुळाची ढेप आहे. त्यावर माशा बसू नयेत म्हणून एक प्लास्टिकचा कागद घातलेला असतो. पण त्याला न जुमानणाऱ्या माशा वर घोंग घोंग करत असतातच. दिवसभर नाना मामा त्या दुकानात बसलेला असतो. त्याच्या दुकानात गोळ्या बिस्किटं नेणाऱ्या लहान मुलांना हिशेबापेक्षा एक दोन गोळ्या नाना मामाकडून जास्तच मिळायच्या. नाना मामाच्या संसार वेलीवर फूल उमललं नव्हतं. लहान मुलांची आवड असणाऱ्या नाना मामाच्याच वाट्याला ही व्यथा आली होती. कदाचित त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत नाना मामाचा हिशोब वेगळा होता. नाना मामाला त्या दुकानातून किती फायदा व्हायचा कोणाला माहिती, कारण त्याच्या आजूबाजूला चांगली दोन चार किराणा मालाची दुकानं होती. तो दुकानात बसलेला असला की त्याची बायको मधल्या दरवाजात उभी राहून त्याच्याकडे पाहत राहायची. तासा दोन तासाने कान फुटक्या कपातून चहाचा घोट त्याच्या पुढे ठेवायची. ती कधी फारशी बोलत बसलेली मी ऐकलं नाही. तशी ती घराबाहेरही फार पडायचीच नाही.
आठवड्यातून एखाद दुसऱ्या वेळी नानामामा वाड्यावर यायचा. त्याचीही वाड्यावर येण्याची वेळ ठरलेली असायची. दुपारी चार साडेचारच्या वेळी तो वाड्यात यायचा. आजी त्याच्यासाठी चहा करायला लावायची. मग माझघरात तो आजीला पोथी वाचून दाखवायचा. कधी हरिविजय, कधी पांडव प्रताप. त्याचं काही ना काहीतरी चाललेलंच असायचं. हातपाय धुवून तो पाटावर बसायचा. मोठ्या भक्तिभावाने ग्रंथाला नमस्कार करायचा. माझघरातल्या अंधाऱ्या भागात त्याच्या त्या शब्दपोलीने प्रकाश पसरल्यासारखा वाटायचा. त्याची वाणी शुद्ध होती, उच्चार स्पष्ट होते. मधून मधून तो आजीला समजेल अशा अर्थात, अशा शब्दात अर्थ विस्तारून सांगायचा. पांडव वनवासाला निघाले की नाना मामाचा आवाज आणि आजीचे डोळे भरून यायचे. अशा प्रसंगात मधूनच तोही धोत्राच्या सोगेने डोळे टिपायचा. बऱ्याच वेळा त्या प्रसंगाला आई, शेजारच्या सुभद्रा काकू साक्षी असायच्या. तासभर तरी हे ग्रंथवाचन चालायचं. शेवटी खडी साखरेच्या प्रसादाचा नैवेद्य असायचा. एखाद्या दिवशी बरेच दिवस नानामामा दिसला नाही की आजीच म्हणायची, नाण्या आला नाही रे खूप दिवसात वाड्यावर. गावातली माणसं इतकी का मरू लागलीत? सगळ्या गावाचं ओझं व्हायचं कंत्राटच घेतलंय नाण्यानं. कोणीतरी बघून तरी या रे त्याच्या दुकानात. मग आजीचा निरोप कोणीतरी दुकानात पोचवायचं आणि नाना मामा वाड्यावर हजर व्हायचा. नाण्या, अरे कुठं उलटला होतास? अरे आता मीही थकलीये, कधी राम म्हणेन याचा भरोसा नाही. सगळ्या गावाला उपयोगी पडतोस, मला खांदा दे म्हणजे झालं, नाहीतर ऐनवेळी दुसरीकडे गुंतायचास. आजी रागावून म्हणायची, पण त्यात काही जोर नसायचा. नाना मामाचा मात्र आजीवर जीव होता. चार पाचशेहून जास्त जास्त अंत्यसंस्कारांना उपस्थित राहून निर्विकार झालेला नाना मामा आजीच्या या बोलण्यावर मात्र गहिवरायचा. आजीचा कृश सुरकुतलेला हात हातात धरून त्यावर डोकं टेकवायचा. त्याच्या डोळ्यातून अश्रू उघडायचे. ते पाहून मग आजीलाही गलबलून यायचं. अरे नाण्या, चेष्टा केली मी तुझी, असा डोळे गाळू नकोस बाबा. अरे मी कसली मरते एवढ्यात, अजून खूप बघायचंय मला. बरेच दिवस आला नाहीस म्हणून काळजी वाटली इतकंच. अरे आपले पांडव वनवासाला गेलेत, त्यांचा वनवास संपवशील की त्यांना तिथंच ठेवशील? चल डोळे पूस, हातपाय धुवून माझघरात ये, तोपर्यंत सुनबाईला चहा ठेवण्यास सांगते.
आजी आणि नाना मामाच्यात वेगळी काहीच माया होती. सणासुदीला नाना मामाची आठवण काढून त्याच्यासाठी काही ना काहीतरी आजी कोणाकडून तरी त्याच्या दुकानात धाडून द्यायचीच. मला आठवतं त्या गोष्टीला दहा बारा वर्ष तरी होऊन गेली असतील. गावातल्या मंडईजवळ एक मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडाखाली एक महारोग झालेला माणूस बसलेला असायचा. तो कुठून आला होता कोणाला माहीत नव्हतं. पण तो जेव्हापासून आला तेव्हापासून त्या वडाखालीच असायचा. कदाचित त्याच्या कुटुंबियांनी त्याला टाकलं असावं. गावकऱ्यांनाही इतक्या वर्षात तो परिचित झालेला. एका पहाटे कोणाला तरी तो वडाखालीच मृत झालेला आढळला. हळूहळू ते पाहायला गर्दी वाढू लागली, पण कोणी त्याच्या पुढच्या क्रियाकर्मासाठी तयार होईना. नाना मामाला बातमी समजली तसा तो खांद्यावर टॉवेल टाकून पुढं झाला. त्याने लोकांना मदत करायचं आवाहन केलं, पण लोक पुतळ्यासारखे स्तब्ध राहिले. शेवटी नाना मामानेच अंत्यसंस्कार गाडी बोलावून त्याचं प्रेत माहुलीला हलवलं. लोकांनी वर्गणी दिली, पण पुढं व्हायला नकार दिला. नाना मामाने एकट्याने चिता रचली, स्वतः चितेला अग्नी दिला. हे वाड्यावर आजीला कळलं तेव्हा आजी पदर खोचून नाना मामाच्या दुकानावर गेली. तिने नाना मामाची अलाबाला घेतली, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. म्हणाली, नान्या, अरे आम्ही नुसत्या पोथ्या ऐकतो, त्यातल्या ओव्या ऐकून माना डोलावतो, पण तू ती ओवी जगलास बाबा. तुला काय आशीर्वाद देऊ? अरे गावात इतकी माणसं, पण एकाचही धारिष्ट्य होऊ नये. बोलता बोलता आजीचा आवाज भरून आला. पण आजी स्वतः दुकानात आली याचा नाना मामाला खूप आनंद झाला होता. तो त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडत होता. तो आजीच्या पाया पडला. म्हणाला, खरं सांगतो, आज मला आईची आठवण आली. लोकांना फक्त माणसाच्या मरणानंतर धावाधाव करून अंत्यसंस्काराला मदत करणारा नाना दिसतो, पण हे तो का करतो हे कोणाला माहीत नाही. अगं मी लहान होतो, चौदा वर्षाचा. वडील आधीच वारलेले. आईनं काबाड कष्ट करून वाढवलं आणि अचानक साप चावून आई गेली. मी रडत होतो. कितीतरी वेळ प्रेत तसंच होतं. माझ्याकडे पैसे नव्हते. लोक यायचे, हळहळायचे, जायचे, पण पुढं होऊन कुणीच काही करत नव्हतं. शेवटी रात्र व्हायला आली आणि एक म्हातारा काठी टेकत आला. मी त्याला ओळखत नव्हतो. त्यानंच चार माणसं आणली होती. सगळा खर्च त्यानंच केला. मी फक्त चितेला अग्नी दिला. ती रात्र तो माझ्याबरोबर राहिला. मी रडत होतो. माझा एकुलता एक आधार नाहीसा झालेला ग. नातेवाईक, शेजारी पाजारी सगळे नुसते हळहळ व्यक्त करून गेले. वाटलं गरिबीला कोणतं नातं शेजार नसतोच, ती एकटीच असते.
तो म्हातारा माझ्या डोक्यावरून हात फिरवत होता. सकाळी जाताना तो म्हणाला, पोरा अजून लहान आहेस, पण एक लक्षात ठेव, जन्म जितका खरा तितकाच मृत्यू पण खरा. माणूस जन्म घेतो त्याच क्षणाला त्याची मरण घटका निश्चित झालेली असते बघ. येताना तो काही घेऊन येत नाही, जाताना काही नेता येत नाही. म्हणून जन्म जितका सांभाळायचा तितकाच मृत्यू. सगळे जाणार आहेत. अरे मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. कळलं का? लक्षात ठेव, कोणत्याही जातीचा असो, गरीब असो की श्रीमंत, मरणानंतर काही उरत नाही. पैशाविना किंवा माणसाविना कोणाचा पार्थिव देह अंत्यसंस्कारासाठी रखडू देऊ नकोस. तेच पुण्य बघ, तितकंच शाश्वत आहे. तो म्हातारा मला पुन्हा कधी भेटला नाही, पण जाताना एक वसा मला देऊन गेला ग. तोच वसा मी सांभाळतोय. हे ऐकत आजी दुकानातच भिंतीला टेकून बसली होती. नाना मामाने डोळे पुसले. तितक्यात त्याच्या बायकोनं चहाचा पेला आजीसमोर ठेवला. आजी नेहमी स्टीलच्या किंवा पितळेच्या भांड्यातून चहा प्यायची. पदरात पेला धरून हळूहळू तिनं चहा घेतला. आजीच्या दुकानात येण्यामुळे नाना मामा मात्र सुखावला होता. मला मात्र राहून राहून वाटायचं, तो कोण म्हातारा नाना मामाला भेटला असेल? पुन्हा तो कधी त्याला दिसला का हेही विचारायचं होतं. मला ते क्षणभर सगळं परिकथेसारखं वाटलं. त्यावेळी माझं वय लहान होतं, पण आता जाणवतं आयुष्याच्या वळणावर अशी माणसं भेटतात. कोणता तरी वसा दुसऱ्याच्या पदरात टाकून देवदूतासारखी लुप्त होतात आणि नाना मामासारखा हजारात एखादा तो वसा सांभाळत माणसातला देवदूत बनतो. अशा या देवदूतांमुळेच हा सगळ्या सृष्टीचा जगन्नाथाचा रथ ओढला जातो. भडंग आयुष्य जगलेल्या नानामामाच्या आयुष्याची इतिहास पानं एवढ्या एका कर्मानंच तर सोन्याची बनली होती. लौकिकात जगणाऱ्या सर्वसामान्य माणसाला याचं महत्त्व कितपत वाटेल ही शंकाच आहे. पण मरणगंधाने व्याप्त एखाद्या गरिबाच्या झोपडीला अशा प्रसंगी नानामामाचा आधार लाख मोलाचा वाटायचा. नानामामा ही कोणती अपेक्षा न बाळगता ही मदत करत आला आणि करतोय. समाजकार्याची दुंदुभी वाजवणारा दुसरा एखादा असता तर आतापर्यंत चार दोन पारितोषिकं आणि सत्काराचे हार शाली पांघरून कृतकृत्य झाला असता. पण नानामामाच्या ललाटावर सटवाईनं फक्त हा वसा लिहिला होता. त्याचं फळ कदाचित पुढच्या जन्मासाठी राखून ठेवलेलं असावं. कारण आयुष्यभर संसारगाडा चालवताना त्याची दमछाकच झाली. फार पैसा गाठीला नसायचा, असलाच तर त्याच्या या कामापायी संपून जायचा. चांगलं इतकंच की कोणापुढे हात पसरायची वेळ परमेश्वराने त्याच्यापुढे कधीच आणली नाही.
आता नानामामा खूप थकलाय. उठा बसायला आधाराची गरज लागते. ज्या लाकडी पेटीवर बसून तो दुकान चालवायचा त्यावर आता त्याची बायको बसलेली असते. आता नानामामाला मरण प्रसंगी कोणाच्या मदतीला जाता येत नाही. त्याच्यात तेवढं त्राण उरलं नाही. कोणाची प्रेतयात्रा दुकानावरून निघाली की बसल्या बसल्या हात जोडतो. खरं सांगायचं तर त्याच्या थिजल्या डोळ्यात आता पैलतीर दिसायला लागलाय. त्याचा हा अद्वितीय वसा तो कोणाला देणार आणि तो कोणाला पेलणार हा प्रश्नच आहे. आजकालच्या वेगवान आयुष्यात आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या अंत्येष्टीला जायला लोकांना वेळ नसतो. तिथं बिन ओळखीच्या माणसाला अशा वेळी मदत करायला कोण पुढे येणार? गिनीज वर्ल्ड बुकामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी मातब्बरांची चढाओढ असते. त्यांच्या कर्तृत्वाची नोंद तिथं टिपली जाते. पण नानामामा सारख्यांच्या इतिहासाचा आलेख कोण काढणार? समाजाच्या दृष्टीने त्याचं किती मोल आहे कोणाला माहिती. पण त्याच्याकडे पाहिलं की राहून राहून एक वाटतं, या माणसाला पोरबाळ नाही ना नातेवाईक. स्थावर इस्टेट संपत्ती त्यानं कधीच गाठीशी बांधली नाही. नानामामाच्या मरणानंतर त्याच्या देहाला माहुलीला पोहोचवण्यासाठी तरी गावातले हक्काचे आणि प्रेमाचे चार खांदे मिळावेत. प्रेतयात्रेत त्याच्या आयुष्यभराच्या उपकाराची फेड म्हणून गावातल्या घरटी एका माणसाने का होईना चार पावलं चालावं. इतकं झालं तरी खूप झालं. कारण काही वेळा कर्तृत्ववान माणसांच्या अंत्येष्टीला सुद्धा माणसं मिळत नाहीत. हा आपल्या इथला इतिहास आहे. धन्यवाद.